मंडळी, महाराष्ट्राच्या विदर्भातील दहा आणि मराठवाड्यातील तीन अशा एकूण तेरा लोकसभा मतदारसंघात मतदानाची प्रक्रिया पार पडली आहे. मोठ्या टक्केवारीनं लोकांनी यंदा मतदान देखील केलेलं पाहायला मिळालं. पण त्या तेरापैकी पाच लोकसभा मतदारसंघात तिरंगी चौरंगी लढत झालेली पाहायला मिळाली. त्यामुळं तिथं मोठ्या प्रमाणावर मतविभाजन होऊन महाविकास आघाडी आणि महायुतीच्या उमेदवाराला फटका बसण्याची स्थिती निर्माण झालेली होती. आता त्या लढतीचा रिझल्ट येत्या चार जूनला कळेलच, पण तरी जिथं मतदान पार पडलं त्या तेरा लोकसभा मतदारसंघांपैकी चार मतदारसंघात मतविभाजनाचा काय आणि किती इम्पॅक्ट पडला असल्याची शक्यता आहे त्याचाच घेतलेला सविस्तर आढावा. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर मतदान झालेल्या मतदारसंघांपैकी मतविभाजन होऊन अटीतटीची लढत झालेला पहिला लोकसभा मतदारसंघ म्हणजे अमरावती. अमरावतीमध्ये भाजपाकडून लढणाऱ्या विद्यमान खासदार नवनीत राणा आणि काँग्रेसचे बळवंत वानखेडे यांच्यात मुख्य लढत होती. मात्र राणांच्या उमेदवारीला विरोध करत बच्चू कडू यांनी आपल्या पक्षाकडून दिनेश बूब यांना उमेदवारी दिली. तर वंचितच्या सपोर्टवर आनंदराज आंबेडकर यांनीही अपक्ष निवडणूक लढवत अमरावतीची निवडणूक आणखी टफ करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान अमरावतीच्या चौरंगी लढतीत मतविभाजनाचा फटका प्रमुख पक्षांच्या उमेदवारांना बसणार याची शक्यता निर्माण झाली आहे. विशेष म्हणजे तिथं मागच्या वेळी काँग्रेस राष्ट्रवादीच्या सपोर्टवर अमरावतीमध्ये निवडून आलेल्या खासदार आणि भाजप उमेदवार नवनीत राणा यांच्याबद्दल नाराजीचं वातावरण आहे. मागच्या वेळी नवनीत राणा यांनी छत्तीस हजार नऊशे एक्कावन्न मतं घेत निसटता विजय मिळवला होता. मात्र सध्या मतदारसंघातली परिस्थिती पूर्णपणे बदललेली आहे. काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखेडे यांचा मतदारसंघात बोलबाला असून तीन ठिकाणी काँग्रेसचे आमदार असल्यानं वानखेडेंचं पारडं तुलनेनं जड आहे, कारण त्यांच्या मागं काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या केडरचं एक गठ्ठा मतदान होतं. त्यातच त्यांनी सामान्य उमेदवार म्हणत लोकांना घातलेली भावनिक साथ ही अमरावतीत की फॅक्टर ठरू शकते असं बोललं जाते. पण नवनीत राणा यांच्या पाठी असलेली महायुतीची ताकद हा देखील मुद्दा विचारात घेणं गरजेचं आहे. तरी sharad pawar यांनी प्रचाराच्या अंतिम टप्प्यात येऊन राणा यांना आम्ही मागच्या वेळी दिलेलं समर्थन हा आमचा चुकीचा निर्णय होता असं म्हणून खळबळ माजवून दिली होती. त्याचाही फटका नवनीत राणा यांना बसण्याची शक्यता आहे. त्याउपर अमरावतीमध्ये बच्चू कडू यांच्या प्रहार पक्षाची ताकद लक्षणीय आहे. दोन विधानसभा मतदारसंघात त्यांचे आमदार देखील आहेत. त्यामुळे त्यांनी दिनेश बूब यांना दिलेली उमेदवारी आणि पुरवलेली ताकद ही राणा आणि वानखेडे यांच्यापैकी कुणाचा तरी घात करू शकते असा राजकीय तज्ज्ञांचा दावा आहे. तसंच वंचितच्या पाठिंब्यावर उभे राहिलेले आनंदराज आंबेडकर आणि प्रहारचे दिनेश बूब यांनी केलेल्या मतविभाजनाचा फटका राणा यांना बसण्याची शक्यता अधिक असल्याचं म्हटलं जाते. पण अंतिम निकालात चित्र स्पष्ट होईल. पुढे भाजपा, वंचित आणि काँग्रेस अशा तीन पक्षांचे उमेदवार रिंगणात असल्यानं मतविभाजनाचा इफेक्ट दिसू शकणारा दुसरा लोकसभा मतदारसंघ अकोला. मंडळी, अकोला लोकसभा मतदारसंघात काल मतदान पार पडलं. यंदा अकोल्याची निवडणूक ही अटीतटीची होण्याची शक्यता आहे. अकोल्यामध्ये यावेळी भाजपाकडून अनुप धोत्रे, वंचितकडून प्रकाश आंबेडकर आणि काँग्रेसकडून अभय पाटील हे निवडणूक लढवत आहेत. मागच्या काही निवडणुकांमध्ये अकोल्यामध्ये काँग्रेस आणि प्रकाश आंबेडकर यांच्यात होणारं मतविभाजन हे भाजपाच्या पथ्यावर पडण्याचं चित्र पाहायला मिळालं. दोन हजार एकोणीस मध्ये अकोल्यामधून संजय धोत्रे यांनी पाच लाख बावन्न हजार आठशे अठ्ठ्याण्णव मतं मिळवत तब्बल दोन लाख चौऱ्याहत्तर हजार सहाशे सत्तावन्न मतांनी विजय मिळवला होता. मात्र त्यावेळी वंचितचे प्रकाश आंबेडकर आणि काँग्रेसचे हिदायतुल्ला पटेल यांना मिळालेल्या मतांची बेरीज ही संजय धोत्रे यांना मिळालेल्या मतांच्या आसपास जाणारी होती. जर काँग्रेसनं प्रकाश आंबेडकर यांना पाठिंबा दिला असता तर ते त्यावेळी सहज निवडून आले असते अशी परिस्थिती होती. दरम्यान यंदाही अकोल्यात प्रकाश आंबेडकर फेवरेट उमेदवार आहेत.
पण दुसऱ्या बाजूला अनुप धोत्रे यांनी यंदा जोरदार ताकद लावलेली आहे. मात्र यावेळी काँग्रेसनं डॉक्टर अभय पाटील यांना उमेदवारी देत मराठा कार्ड खेळलंय. ते मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर भाजपाच्या अनुप धोत्रे यांची हिंदुत्ववादी मतं खातील अशी परिस्थिती निर्माण झालेली होती. त्यामुळं यावेळी इथं भाजपाला मिळणाऱ्या मतांमध्ये लक्षणीय घट होण्याची शक्यता आहे. पण तरी त्यांचा आर एस एसचा भूतकाळ पाहता अकोल्यातल्या काही काँग्रेस नेते पदाधिकाऱ्यांनी अभय पाटील यांचा प्रचार करण्यात रस दाखवला नव्हता. ही गोष्ट अभय पाटील यांच्या विरोधात जाऊ शकते आणि प्रकाश आंबेडकर येथून मुसंडी मारू शकतात असं बोललं जातं. पण तरीही मतविभाजनाचं चक्रव्यूह भेदून कोण विजयाची माळ आपल्या गळ्यात पाडून घेणार हे पाहणं उत्सुक्याचं ठरणार आहे. त्यानंतर मतदान पार पडलेल्या मतदारसंघात मतविभाजन होऊन लढाई रंगतदार होण्याची शक्यता असलेला लोकसभा मतदारसंघ म्हणजे बुलढाणा. बुलढाण्यातली लढत ही तिरंगी होणार आहे. त्या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे प्रतापराव जाधव, शिवसेना ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर आणि अपक्ष ravikant tupkar हे उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. प्रताप जाधव यांच्या विरोधात मतदारसंघात अँटी इन्कम्बन्सी आहे. शिवाय ठाकरे यांची साथ सोडल्यानं त्यांच्याविषयी नाराजी आहे. स्वतः जाधवांनी हे कबूल केलं की काही गावातील लोकांनी अशी तक्रार केली की खासदार आमच्या गावापर्यंत पोहोचत नाहीत. अशा परिस्थितीत सहानुभूतीच्या लाटेचा फायदा नरेंद्र खेडेकर यांना होऊन ते जिंकून येण्याची शक्यता अधिक होती. मात्र रविकांत तुपकरांसारखे ताकदीचे नेते अपक्ष म्हणून उभे राहिल्यानं खेडेकर यांच्या मतांच्या बेरजेला फटका बसला असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. ravikant tupkar यांनी शेतकरी नेता म्हणून स्वतःला सिद्ध केलंय, त्यामुळे त्यांना लोकांचा मोठ्या प्रमाणावर पाठिंबा होता. पण तो पाठिंबा मतपेटीत किती परावर्तित होतो यावरच आता त्यांच्या विजयाची गणिते अवलंबून आहेत. भाजप आणि शिवसेनेचं जे संघटन मतदारसंघात आहे, तसंच तुपकर यांनी स्वाभिमानीच्या निमित्तानं जोडलेलं संघटन ही त्यांची जमेची बाजू आहे. ग्राउंड लेवलला जाऊन आढावा घेतला तेव्हा कळलं की मतदारसंघात शेतकऱ्यांचे प्रश्न हा जिव्हाळ्याचा मुद्दा आहे. मग ते अगदी पाण्यापासून हमीभावापर्यंत बरेच मुद्दे आहेत. दरम्यान मतदानाच्या आधी दोन दिवस uddhav thackeray यांनी घेतलेल्या सभेचा परिणाम झाल्यास खेडेकर यांनाही फायदा होऊ शकतो. सध्या तिथल्या तिन्ही उमेदवारांच्या जिंकण्याची आशा शक्यता जवळपास सारखीच आहे. पण ravikant tupkar यांनी शेतकरी प्रश्नाच्या मुद्द्याला हात घालून आपला प्रभाव अधिक मजबूत केलाय असं बोललं जाते. ते स्वतःच्या वैयक्तिक करिश्म्यावर लोकांची मतं मिळवण्यात यशस्वी ठरल्याचं चित्र निकालानंतर दिसलं तर नवल वाटायला नको. आता मतविभाजनाची किमया होऊन विजय निश्चित करणारा सर्वात शेवटचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे परभणी. मराठवाड्यातला एक महत्त्वाचा लोकसभा मतदारसंघ. जगात जर्मनी आणि भारतात परभणी अशी जिल्ह्याची ओळख. यंदा परभणीत निवडणुकीच्या रिंगणात एकूण चौतीस उमेदवार आहेत. वंचितनं ऐनवेळी तिथल्या उमेदवार बदलला असल्यानं सामना आणखीनच रंगतदार झाला. पण तरी परभणीत संजय जाधव विरुद्ध महादेव जानकर यांच्यातच खरी लढत आहे असं मानलं जातंय. पण इतर उमेदवारांच्या मतविभाजनाचा फटका तिथे या दोन्ही मविआ आणि महायुतीच्या मुख्य उमेदवारांना बसू शकतो असं बोललं जातंय. खरं तर parbhani loksabha निवडणुकीच्या इतिहासात शिवाजीराव देशमुख वगळता आजपर्यंत कुणालाच तिसऱ्यांदा खासदार होता आलं नाही. पण या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या माध्यमातून ठाकरे गटाचे उमेदवार खासदार संजय जाधव यांना देशमुख यांच्या हॅट्रिकची बरोबरी करण्याची संधी आहे. तर दुसरीकडे महायुतीच्या माध्यमातून राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर हे परभणीतून बाजी मारणार का याकडे सर्वांचं लक्ष लागले. संजय जाधव हे प्रत्येकी दोन वेळा आमदार खासदार राहिले असल्यानं त्यांची parbhani loksabha मतदारसंघावर जबरदस्त पकड आहे. तर दुसरीकडे रासपच्या जानकर यांच्या पक्षाचा मतदारसंघात एक आमदार असून महायुतीचे आमदार पदाधिकारी त्यांच्या विजयासाठी राबताना दिसलेत.
महायुतीचे जानकर यांचं प्रभाव क्षेत्र मतदारसंघात नाही. वरिष्ठ पातळीवरून जातीय समीकरणे जुळवत त्यांना जागा सोडण्यात आली आहे. दरम्यान परभणीत निवडणुकीच्या रिंगणात एकूण चौतीस उमेदवार आहेत. वंचितनं ऐनवेळी इथून उमेदवार बदलल्यानं तो उमेदवार किती आणि कुणाची मतं खाणार हा देखील कळीचा मुद्दा ठरणार आहे. यावरच विजय कोण मिळवणार अशी सध्याची परिस्थिती आहे. मागच्या काही काळात घडलेल्या राज्यातील राजकीय घडामोडींमुळे चाळीस वर्षानंतर शिवसेनेचा धनुष्यबाण तर पंचवीस वर्षानंतर राष्ट्रवादीचे प्रचलित घड्याळ चिन्ह या निवडणुकीतून गायब झालेत. त्यामुळं मतदारांना आपलं मत देण्यासाठी योग्य उमेदवार आणि त्याच्या नवीन चिन्हाची ओळख करून घेत मतदान करावं लागलं. परभणी मतदारसंघामधील सहा विधानसभा क्षेत्रातील एक हजार तीनशे गावात निवडणूक रिंगणातील चौतीस उमेदवारांना त्यांचं नवीन चिन्ह घेऊन जाण्यासाठी कसरत करावी लागली. यात तेरा उमेदवार विविध पक्षाचे तर एकवीस जण अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. जिल्ह्यातील सिंचनाचे प्रश्न प्रलंबित असून कृषी विद्यापीठात अनेक प्रश्नांवर सकारात्मक विचार झालेला नाही. त्यामुळं रोजगाराच्या संधी उपलब्ध नाही. रेल्वे जंक्शन विकास, नवीन प्लॅटफॉर्म निर्मिती, पूर्णा येथील डिझेल लोकोशेड यार्डचा प्रश्न, दुहेरीकरणाचे परभणी जालना मार्गाचे काम अपेक्षित आहे. मनपा अंतर्गत रस्ते, भूमिगत गटार योजना, नाट्यगृह निर्मितीचा निधी, नवीन औद्योगिक वसाहत, समांतर जलवाहिनीचा प्रश्न मार्ग लागणे आवश्यक असून भाजपाचे पक्ष फोडाफोडीचे राजकारण, प्रशासकीय यंत्रणेच्या माध्यमातून विरोधकांची कोंडी आदी गोष्टी लक्षात घेऊन परभणीकरांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. तसा परभणी हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. पण आता मतविभाजनाचं जाळं तोडून तिथं कोण विजय पताका फडकवणार ह्या उत्सुक्याचं ठरणार आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, या संबंधित लोकसभा मतदारसंघात नेमका कोणाला मतविभाजनाचा सर्वाधिक फटका बसेल आणि कोण विजयाचा गुलाल आपल्या अंगावरती घेईल? तुमची मतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी आपले लोकसभा मतदारसंघातले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओ पाहताय ना, नसाल तर लागलीच बघा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात वारं नेमकं कोणाच्या बाजूने वाहतंय. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.